अवधूत चिंतनाशी गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळींनो, आपण आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये खूप असे गोष्टी करत असतो किंवा निर्णय घेत असतो. कधी कधी आपल्याला अशी परिस्थिती येते की एक महत्त्वपूर्ण निर्णय आयुष्यामध्ये घ्यायचा असतो. मग आपल्याला तो असतो की आपण नोकरी करावी की व्यवसाय चालू करावा, आपण एखादी वास्तू घ्यावी की नाही घ्यावी, एखादी जमीन खरेदी करावी की नाही, मग ती मग शेतजमीन असेल किंवा आपली एखादी जमीन असेल घर बांधण्यासाठी, ती घ्यावी की नाही. त्याचबरोबर आपण एखादा व्यवसाय चालू करायचा आहे, उद्योगधंदा चालू करायचा आहे, एखाद्या वेगळ्या फील्डमध्ये आपल्याला जायचं आहे, आपली जी फील्ड आहे ती सोडून वेगळ्या फील्डमध्ये आपल्याला जायचं आहे, आपल्याला एखादं हॉटेल चालू करायचं आहे, काही पण एक महत्त्वपूर्ण जो निर्णय असतो आपल्याला प्रत्येकाला आयुष्यामध्ये घ्यायचा असतो, मग तो कुठलाही असेल. पण हा निर्णय घेत असताना आपल्याला योग्य मार्गदर्शन करणार कोण? कारण की आपण जो आयुष्यामध्ये जो निर्णय घेतो आहे तो आपल्यासाठी फायदेशीर आहे की नाही, आपण जो निर्णय घेतो आहे तो आपल्यासाठी योग्य आहे की नाही, हे कशावरून आपल्याला कळेल? मग आपण काय करतो, घरामध्ये जे ज्येष्ठ मंडळी आहेत त्यांच्यासोबत आपण विचारविनिमय करतो, त्यांचं मत घेतो. मग आपले मोठे भाऊ असतील, वहिनी असतील किंवा आई वडील असतील, सासू सासरे असतील, कोणीही असेल आपले, तर घरातल्या ज्येष्ठ मंडळींना आपण मत विचारतो. पण त्यावेळेस सुद्धा प्रत्येकाचं एक मत असं नाही येत, प्रत्येकाचे वेगवेगळे मतं त्याच्यावरती येत असतात. परत आपली द्विधा मनस्थिती होते आणि आपली मनाची घालमेल होते, आता करू काय, आता घरामध्ये विचारलं तरी सुद्धा प्रत्येकाचं वेगवेगळा मत आलेलं आहे, मग आता कसा निर्णय घ्यावा, कुठे जावं की जेणेकरून मला योग्य मार्गदर्शन मिळेल आणि मी तो निर्णय घेऊ की नाही हे मला कोण सांगेल, तो निर्णय योग्य आहे की नाही किंवा मी हे काम करावे की नाही करावे हे मला कोण सांगेल. तर अशा वेळेस आपण ही गोष्ट नाही विसरायला पाहिजे की आपण स्वामी भक्त आहोत. आपले गुरु, आपले स्वामी समर्थ महाराज हे आपल्यासाठी सगळ्यात मोठे आहेत आणि आपले गुरुच यावेळेस आपल्याला मार्गदर्शन, योग्य मार्गदर्शन करू शकतात. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की स्वामी समर्थ महाराज आपल्याला कशी योग्य मार्गदर्शन करतील, एखादा निर्णय आपल्या आयुष्यामध्ये आपण घेण्यासाठी कसं मार्गदर्शन करतील? स्वामी महाराज तर बोलू शकत नाही किंवा त्यांची अशी काय म्हणजे अशा कोणत्या पद्धतीने स्वामी महाराज आपल्याला मार्गदर्शन करतील की हा तू उद्योगधंदा चालू कर किंवा नको, किंवा ही गोष्ट तुझ्यासाठी योग्य आहे की अयोग्य आहे, हे कसे सांगतील आपल्याला स्वामी महाराज? तर हो, स्वामी महाराजच आपल्याला ह्याच्यामध्ये मदत करणार आहेत प्रत्येकाला. तर ती कशी करणार आहेत त्याबद्दलच आज मी तुम्हाला सांगणार आहे की आपला आजचा विषय जो आहे तो म्हणजे आहे व्हिडिओचा की आपल्याला आयुष्यामध्ये एखादा जर महत्त्वपूर्ण निर्णय घ्यायचा असेल आणि त्यासाठी आपल्याला जर आपला तो निर्णय आपल्यासाठी योग्य आहे की नाही हे जाणून घ्यायचं असेल तर नक्की स्वामी समर्थ महाराजांना आपल्याला कौल लावायचा आहे. आणि आपल्या गुरूंशिवाय, आपले स्वामी समर्थ महाराजांशिवाय आपल्याला कोणीही योग्य मार्गदर्शन आयुष्यात करणार नाही.
हे बघा कसं असतं, आपण एखादं काम सुरू करायचं म्हणतो आहे. आजकाल अशी मनोवृत्ती आहे व्यक्तींची की कोणीही कोणाला चांगलं झालेलं बघवत नाही. कोणी कोणी तर वाईट विचार आधी सांगतात की नको करू, म्हणजे डिस्ट्रॅक्ट करतात त्या गोष्टींपासून, किंवा ही गोष्ट तू करू नकोस, तुझं नुकसान होईल, हे होईल, निगेटिव्ह गोष्टी आधी बोलायला सुरुवात होते. मग आपण जो पाऊल टाकणार आहे पुढे ते आपण मागे घेतो आणि आपण कुठेतरी मनामध्ये घाबरतो की नाही असं काहीतरी होऊ शकतं, कारण की निगेटिव्ह विचार आपल्यावरती आधी भारी होतात, आपल्यावरती आधी त्याचा प्रभाव पडतो पॉझिटिव्ह विचारांपेक्षा. त्याच्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे आपल्या स्वामी समर्थ महाराजांनाच कौल लावा, त्यांनाच विचारा की मी ही गोष्ट करावी की नाही, बाकी कोणालाही विचारायची गरज नाही. त्यांच्या एवढं खरं उत्तर कोणीही देऊ शकणार नाही, कारण की स्वामी समर्थ महाराजांना माहिती आहे की आपल्या भक्तासाठी काय योग्य आहे, अयोग्य आहे. पुढे जाऊन भविष्यात त्याला कुठल्या गोष्टींचा त्रास होऊ नये यासाठी ते बरोबर निर्णय, योग्य निर्णय आपल्यासाठी घेत असतात. मग तो ती गोष्ट करावी किंवा नाही करावी, कुठलाही कौल येऊ दे, मग ते आपल्यासाठी हिताचाच असणार आहे. त्याबद्दलच आजचा व्हिडिओ असणार आहे, माहिती असणार आहे, महत्त्वपूर्ण माहिती आहे, त्यामुळे नक्की व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर प्रत्येकाला आपल्याला आयुष्यामध्ये एक महत्त्वपूर्ण निर्णय घ्यायचा आहे, तर तो निर्णय घेत असताना आपल्याला स्वामी समर्थ महाराजांना कौल लावायचा आहे. तो कसा लावायचा? तर सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, समजा तुम्हाला एखादी जागा घ्यायची आहे, एखादं घर बांधायचं आहे, किंवा एखादा घर बांधावं की फ्लॅट सिस्टीम म्हणजे फ्लॅट घ्यावा, किंवा एखादा व्यवसाय चालू करू की नको, असे काही प्रश्न असतील. तर सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, स्वामी समर्थ महाराजांना आधी तुम्हाला विनंती करायची आहे. तुमचा जो काही प्रश्न आहे तो स्वामी समर्थ महाराजांपुढे तुम्हाला बसून मांडायचा आहे आणि सांगायचं आहे की असा असा माझा मी हा निर्णय घेणार आहे आता, तर हा निर्णय माझ्यासाठी योग्य आहे की नाही, किंवा मी हा निर्णय म्हणजे हे काम मी चालू करावं की नाही करावं, त्याबद्दल तुम्ही स्वामी समर्थ महाराज मला योग्य मार्गदर्शन करा, अशी तुम्ही स्वामी समर्थ महाराजांना आधी विनंती करायची आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्यानंतर तुम्हाला एक कागद घ्यायचा आहे. सो त्याचे तुम्हाला दोन असे समान भाग करायचे आहे, समान, एकदम समान. ते म्हणजे ते सर्वप्रथम तुम्हाला लिहायचं आहे पेनाने श्री स्वामी समर्थ सुरुवातीला, त्याच्यानंतर तुम्ही ते लिहायचं आहे हो करू शकता, आणि या चिठ्ठीवरती लिहायचं आहे दुसऱ्या चिठ्ठीवरती श्री स्वामी समर्थ नाही, नाही करू शकत किंवा नाही करू नका, असं तुम्ही काही म्हणजे नाही निगेटिव्ह लिहायचं आहे, नाही करू नका असं लिहायचं आहे. दोन्ही चिठ्ठ्या समान पाहिजेत, एक पण छोटी नाही आणि एक पण मोठी नाही, समान. आणि याची घडी घालताना तुम्हाला पण सेम घड्या घालायच्या दोन्ही पण, म्हणजे दोघांचीही घडी ही सेम टू सेम दिसली पाहिजे, कुठलीही घडी वेगळी नको, एकाची वेगळी आणि एकाची वेगळी अशी नाही पाहिजे. हे दोघांचीही समान घडी तुम्हाला छोट्या घडी करून घ्यायची आहे.
आता हे केल्यावरती तुम्हाला काय करायचं आहे, स्वामी समर्थ महाराजांसमोर बसायचं आहे. घरामध्ये जिथे तुमच्या अधिष्ठान आहे त्या अधिष्ठानासमोर बसायचं आहे, धूपदीप लावून घ्यायचा आहे. आणि या दोन्ही चिठ्ठ्या ज्या आहे या दोन्ही चिठ्ठ्यांमध्ये तुमच्या घरात जर विभूती असेल स्वामी समर्थ महाराजांची किंवा गुरुपीठातून जी आपली विभूती असते ती विभूती असेल किंवा तुम्ही रोज जी सेवा करता त्याचा जो काही अंगार तुमच्याकडे साठलेला असेल तो अंगारा तुम्हाला ह्याच्यावरती टाकायचा आहे. आणि स्वामी समर्थ महाराजांची तुमच्याकडे फोटो असेल, मूर्ती असेल देव्हाऱ्यामध्ये, तर त्या मूर्तीच्या किंवा फोटोच्या चरणापाशी म्हणजे स्वामी समर्थ महाराजांच्या चरणाला तुम्हाला दोन्ही चिठ्ठ्या लावायच्या आहेत. दोन्ही चिठ्ठ्या लावायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला दोन्ही चिठ्ठ्या घेऊन तुम्हाला परत स्वामींना विनंती करायची की स्वामी महाराज, मी जो निर्णय घेणार आहे त्या निर्णयाबाबत मला तुम्ही योग्य मार्गदर्शन करा आणि योग्य तो निर्णय द्या या चिठ्ठ्यांद्वारे, असं तुम्हाला विनंती करायची आहे. आणि त्यानंतर याच्या त्या दोन चिठ्ठ्या ज्या आहेत त्या तुम्हाला अशा मिक्स करायच्या आहेत, पूर्ण मिक्स करून घ्यायच्या, दोन्ही हातामध्ये घेऊन पूर्ण खालून वरून मिक्स करून घ्यायच्या आहेत. आणि त्या दोन्ही चिठ्ठ्या तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोच्या किंवा मूर्तीच्या चरणांजवळ ठेवायच्या आहेत. ठेवल्यानंतर तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांची एक माळ किंवा 11 माळी जप, मी तर म्हणेल की 11 माळी जप करा, खूप प्रभावशाली ठरेल. 11 माळी जप मनोभावे श्रद्धेने करायचे आहे. आणि अजून एक गोष्ट, आता स्वामी समर्थ महाराज जो काही निर्णय देतील, तुम्ही म्हणजे जी ती चिठ्ठी उचलल्यावरती हो येईल किंवा नाही येईल, काहीतरी येईल, तुमचे जो तुम्ही जो निर्णय घेणार आहात, तुमचा जो म्हणजे प्रश्न आहे त्या प्रश्नाबाबत हो येईल किंवा नाही हे उत्तर येईल. जे काही उत्तर येईल त्या आज्ञे म्हणजे स्वामी महाराजांच्या त्या आज्ञेमध्ये आज्ञा ठेवूनच तुम्हाला राहावं लागेल. नाहीतर तुम्हाला जर समजा तुमचा इच्छा आहे की ते काम करायचं आहे पण नाही उत्तर आलं आहे स्वामी समर्थ महाराजांचं आणि तुम्ही म्हणताल की नाही जाऊ दे मी ते काम करून बघतो, तसं करू नका. स्वामींच्या आज्ञेचं पालन करा, त्यांच्या आज्ञेच्या म्हणजे आज्ञेच्या पलीकडे जाऊ नका. नुकसान आपलंच आहे, कारण की स्वामी समर्थ महाराजांना माहिती आहे की आपल्या भक्तासाठी काय योग्य आहे आणि अयोग्य आहे हे माहिती असतं. आणि ज्या वेळेस तुम्हाला तुमच्या प्रश्नाबाबत नाही म्हणून उत्तर आलं तर तुम्ही तिथे हिरमोड करून घेऊ नका, निराश होऊ नका. उलट त्यांच्या आज्ञेमध्ये आज्ञा माना आणि त्या पद्धतीनेच ते काम करू नका, कारण की पुढे जाऊन कुठेतरी तुम्हाला स्वामी समर्थ महाराज नक्कीच तुम्हाला दाखवून देतील किंवा संकेत देतील की तू जो निर्णय घ्यायला निघाला होतास ते तुझ्यासाठी अयोग्य होता, हे कुठेतरी आपल्याला दाखवून देतील. आणि तेव्हा आपल्याला जाणीव होते की नाही, बरं झालं मी हा निर्णय नाही घेतला, याच्यामुळे माझं नुकसान झालं असतं. त्याच्यामुळे स्वामी समर्थ महाराजांच्या आज्ञेच्या विरोधात जाऊ नका. जे काही उत्तर येईल ते आपल्या म्हणजे ते उत्तर तुम्ही योग्य माना, आज्ञा माना त्यांची स्वामी समर्थ महाराजांची, आणि त्याप्रमाणेच तुम्ही वागा. आता 11 माळी जप झाल्यावरती तुम्हाला तुमच्या घरामध्ये लहान मूल असेल किंवा लहान मुलगा असेल, मुलगी असेल, कोणी असेल किंवा इतर कोणी मंडळी असतील तर त्यांना ती चिठ्ठी उचलायला लावायची आहे. नसेल कोणी घरामध्ये तुम्ही स्वतः डोळे बंद करून एक चिठ्ठी उचलायची आहे. चिठ्ठी उचलल्यावर जे काही उत्तर येईल स्वामी समर्थ महाराजांचं ते काम करा, हो करा, हो करा किंवा नाही नका करू, असं जर उत्तर आलं, कुठलंही उत्तर येईल ते उत्तर तुम्ही मान्य करायचं आहे, 100% मान्य करायचं आहे आणि त्यानंतरच ते काम तुम्ही म्हणजे नाही करायचं आहे. जर नाही उत्तर आलं तर नाही करायचं, आलं तर हो, आलं तर हो करायचा, तो निर्णय आपल्यासाठी योग्य आहे असं समजायचं. अशा प्रकारे तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांना कौल लावता येणार आहे.
आणि हा कुठलाही खेळ वगैरे नाही आहे किंवा मनाच्या म्हणजे मनाच्या अशा काही गोष्टी नाही आहेत तुम्हाला जे मी सांगते नाही. तर हा जो म्हणजे विधी आहे, म्हणजे चिठ्ठ्यांचा कौल लावणे स्वामी समर्थ महाराजांना, हे जे कोणी भक्त स्वामी भक्त स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ वाचत असतील त्या सगळ्यांना माहिती असेल की स्वामी चरित्र सारामृत ग्रंथामध्ये हा संदर्भ दिलेला आहे. अध्याय 12वा तुम्ही नक्कीच परत वाचा. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही अध्याय 12वा स्वामी चरित्र सारामृत ग्रंथामधला काढा आणि तो वाचा. त्याच्यामध्ये बाळाप्पा महाराज काय करायचे, स्वामी समर्थ महाराजांना भेटण्या अगोदर शिवहर शंकरांची म्हणजेच प्रभू शंकरांची पूजा अर्चा करायचे आणि मग स्वामी समर्थ महाराजांना भेटायला जायचे किंवा त्यांची पूजा करायची. तर हे ज्यावेळेस सुंदराबाईंनी बघितलं त्यावेळेस सुंदराबाईंनी हटकलं आणि स्वामी समर्थ महाराजांना विनंती केली की तुम्ही बाळाप्पांना म्हणजे सांगा की त्यांनी ती पूजा करू नये, म्हणजे प्रभू भगवान शंकरांची पूजा करू नये अगोदर आणि मग तुमच्याकडे येतात ते तुमचं दर्शन घेण्यासाठी, असं करू नये, असं तुम्ही त्यांना समजून सांगा. आणि हे म्हणजे हे ऐकल्यावरती स्वामी समर्थ महाराजांनी बाळाप्पांना विनंती केली की तुम्ही ती पूजा करू नका, भगवान शंकरांची यापुढे पूजा करू नका. त्यावेळेस बाळाप्पांना वाटलं की अरे सुंदराबाईंना हे आवडत नव्हतं की मी भगवान शंकरांची आधी पूजा करतो आणि मग स्वामी समर्थ महाराजांकडे जातो, त्याच्यामुळे सुंदराबाईंनी स्वामी समर्थ महाराजांचे कान भरले असतील आणि म्हणून स्वामी महाराज मला असे बोलले असतील की पूजा करू नको भगवान शंकरांची. त्यानंतर बाळाप्पांनी काय केलं, बाळाप्पा महाराजांनी काय केलं, दोन चिठ्ठ्या टाकल्या की हो पूजा करावी, नाही पूजा करू नये, अशा दोन चिठ्ठ्या टाकल्या आणि त्या चिठ्ठ्या डोळे बंद करून मनोभावे सांगितल्या पद्धतीने तसं केलं आणि एक चिठ्ठी उचलली, त्याच्यामध्ये आलं होतं त्या चिठ्ठीमध्ये की नाही पूजा करू नये असं उत्तर आलं होतं. आणि त्यावेळेस बाळाप्पा महाराजांनी स्वामी स्वामी महाराज म्हणजे त्या चिठ्ठ्यांमध्ये जे उत्तर आलं ते उत्तराला योग्य मानूनच त्यांनी त्याप्रमाणेच कार्य केलं. मग त्यांनी त्यापुढे कधीच भगवान शंकरांची पूजा अगोदर केली नाही, कारण की आपले स्वामी समर्थ महाराज हे त्रिगुणात्मक आहे. सगळ्या देवी देवतांचे रूप हे आपल्या स्वामी समर्थ महाराजांमध्ये सामावलेले आहेत. त्याच्यामुळे आपण इतर ज्या कोणत्याही गुरूंची किंवा इतर देवी देवतांची जी काही पूजा अर्चा करतो, जी काही सेवा करतो, जप करतो, मंत्र साधना करतो, ती सगळी सेवा आपली स्वामी समर्थ महाराजांजवळच जात असते. कारण की सगळ्या देवी देवतांचे रूप हे आपले स्वामी समर्थ महाराजांमध्ये एकवटलेले आहेत. अशा प्रकारे तुम्ही जी काही सेवा करता ती स्वामी समर्थ महाराजांपर्यंतच पोहोचणार आहे. त्यामुळे असं नका समजू की भगवान शंकरांचीच मी पूजा करतो आहे त्यामुळे स्वामी समर्थ महाराजांची मी पूजा करत नाही आहे, किंवा मी स्वामींची पूजा करतो आहे अशी मनामध्ये शंका येते की भगवान शंकरांची पूजा माझ्याकडून होत नाही, असं नका समजू. जी काही सेवा कुठल्याही देवी देवतांची सेवा करा ती भगवान स्वामी समर्थ महाराजांपर्यंतच पोहोचणार आहे. आणि स्वामी समर्थ महाराजांमध्ये भरपूर देवी देवतांचे रूप सामावलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांच्यापर्यंत ती सेवा नक्कीच पोहोचणार आहे. तर अशा प्रकारे ही पद्धत करून बघा नक्कीच. आणि आयुष्यामध्ये जर तुम्हाला खरंच कोणता तरी महत्त्वपूर्ण निर्णय घ्यायचा आहे आणि त्याचं योग्य मार्गदर्शन तुम्हाला कुठेच मिळत नसेल तर नक्कीच घरच्या घरी तुम्ही स्वामी समर्थ महाराजांना हा कौल लावू शकता चिठ्ठ्यांद्वारे आणि त्यामधून जे काही उत्तर येईल ते नक्कीच योग्य माना. आणि ही जी क्रिया करत असताना, चिठ्ठ्यांचा कौल लावत असताना मनामध्ये फक्त श्रद्धा ठेवा, भक्ती ठेवा आणि 100% विश्वास ठेवा त्या गोष्टींवरती की स्वामी समर्थ महाराज त्या निर्णयावर जे काही उत्तर देतील ते माझ्यासाठी योग्यच असेल, मग ते हो येऊ किंवा नाही येऊ. तर अशा प्रकारे ही छोटीशी माहिती घेऊन आजच्या व्हिडिओमध्ये आली होती. नक्कीच व्हिडिओला आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.